समोरच्या आकृतीचं आपण नीट निरीक्षण केलं असता आपल्याला आकृतीचा हा भाग पाहायला मिळेल. आणि ज्यावेळेस अशी आकृती असते त्यावेळेस आपण त्यांची नंबरिंग करून त्यांची बेरीज करतो. म्हणजे या आकृतीच्या या भागातून आपल्याला 3 त्रिकोण मिळत आहेत. त्यानंतर आपण काय करूया, खालचे त्रिकोण मोजूया. या आकृतीतील खालचा हा जो भाग आहे या भागामध्ये अशा पद्धतीचा हा जो त्रिकोण आहे त्या त्रिकोणाला या शिरोबिंदून समोर एक रेष टाकली आहे, 1 आणि 2 असे एकूण परत 3 त्रिकोण व्हायला लागले. परंतु आपल्याला आणखीन असं दिसेल की त्रिकोणातील हा जो भाग आहे याच्यामध्ये सुद्धा या शिरोबिंदूतून रेष टाकून 2 त्रिकोण तयार केलेत. म्हणजे या आकृतीतून सुद्धा आपल्याला 3 त्रिकोण मिळायला पाहिजे होते, परंतु या आकृतीतला हा मोठा त्रिकोण आपण या खालच्या मोठ्या त्रिकोणाचा भाग म्हणून आधीच मोजला आहे, त्याच्यामुळे आपल्याला इथं 3 न पकडता 2 पकडावं लागलं, मग वजा 1 केलं, म्हणजे 9 वजा 1 केल्यानंतर 8 त्रिकोण या आकृतीमध्ये होतात. 8 नंबर असणारा पर्याय.